शेतकऱ्यांसाठी 13 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. नांदेडला अवकाळीचा तडाखा, हिमायतनगरमध्ये झाली गारपीट, भोकर किनवट तालुक्यांनाही फटका. जिल्ह्यात दिले गेलेला आहे येलो अलर्ट. विदर्भाला सलग दुसऱ्या दिवशीही पावसाने झोडपले. मोदी शहांच्या निवासस्थानांना आंदोलकांचा घेराव, शेतकरी आक्रमक, गोपनीय अहवालातून माहिती. शेतकऱ्यांना रोखणार तीन स्तरीय बॅरिकेडिंग, हिंसाचाराची शक्यता. नांदेड जिल्ह्यात गारपीट, एक ठार. नांदेडमध्ये रविवारी सायंकाळी 4 ते 5च्या दरम्यान उमरी, हिमायतनगर, भोकर, किनवट तालुक्यात गारांचा पाऊस झाला. तर शेतकरी मित्रांनो, त्याच दरम्यान पिंपळ कोटाचोर तालुका मुदखेड येथे वीज पडून एकाचा मृत्यू. राज्याला गारपिटीचा मोठ्या प्रमाणामध्ये तडाखा, विदर्भामध्ये जास्त प्रमाणात नुकसान. गेल्या 24 तासात मराठवाडा व विदर्भातील वर्धा, अमरावती, यवतमाळ, भंडारा, नागपूर व नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक गावांना गारपिटीने तडाखा दिलेला आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात गहू, हरभरा पिकांचे नुकसान झालेले आहे. अनेकांच्या शेतीमाल गहू झोपलेला आहे, तर शेताच्या संत्र्यांचा साडा जे आहे ते पडलेला आहे. गारपिटीमुळे अनेकांच्या घरांचेही नुकसान. रब्बींच्या पिकावर गारपिटीचा तडाखा, अवकाळीचा देण्यात आलेला आहे इशारा. रब्बीचे पिके काढणीवर असतानाच हवामान खात्याने विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. विदर्भात 6 जिल्ह्यांसाठी सोमवारी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यातील काही भागांना 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण होत आहे. तर भंडारा जिल्ह्यात शनिवारी गारपिटीमुळे पिकांचे झाले होते मोठ्या प्रमाणात नुकसान. नांदेडमधील मुदखेड, हिमायतनगर, उमरी तालुक्यात रविवारी दुपारी गारपीट व वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला होता. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावर 637 कोटी जमा. पिकांच्या नुकसानीपोटी 6.5 लाख शेतकऱ्यांना मदत, विखेंची माहिती. तर 2022-23 मध्ये झालेली अतिवृष्टी, सततचा पाऊस, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी 6,56,969 शेतकऱ्यांना सुमारे 637 कोटी 78 लाख रुपयांचे मंजूर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे, अशी माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. सप्टेंबर ऑक्टोबर 2022 मध्ये झालेल्या अतिवृष्टीत सुमारे 2,55,068 शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते, तर त्यापोटी 291 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. याच दरम्यान अतिवृष्टी, निकषाबाहेर सततच्या पावसामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून 2,92,750 शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून 241 कोटी रुपयांची मदत देण्यात आलेली आहे, असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेले आहे. कांद्याची आवक व भाव झाले स्थिर, पालेभाज्यांची भरपूर वाढली आवक. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केट यार्डमध्ये गाजर, हिरवी मिरची व लसणाची आवक वाढूनही त्यांचे भाव तेजीत राहिले आहेत. कांद्याची आवक व भाव स्थिर राहिलेले आहेत. बटाट्याची आवक घटल्याने भाव कडाडले आहेत. चाकण येथील फळभाज्यांच्या बाजारात कोबी, हिरवी मिरची, वाटाणा व गाजर याची प्रचंड आवक झालेली आहे. पालेभाज्यांच्या बाजारात मेथी, कोथिंबीर, पालक व शेपू यांची आवक वाढून भाव स्थिर राहिलेले आहेत, तर आवक वाढूनही त्यांचे भाव तेजीत राहिलेले आहेत, अशी माहिती जी आहे ती पाहायला मिळत आहे. तर चाकण येथील बाजारात कांद्याची एकूण आवक 4500 क्विंटल झालेली होती. 2023-24 मध्ये लाभार्थ्यांची संख्या 14%ने घटली. किसान योजनेच्या लाभार्थी घटले. तर PM किसान योजनेबाबत आली मोठी बातमी. तर हप्ता कधी मिळणार? तर चला पाहूयात अपडेट. तर 2023-24 या वर्षात देशातील पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 10.73 कोटींवरून 9.71 कोटी इतकी घटलेली आहे. तर म्हणजेच यावर्षी लाभार्थ्यांच्या संख्येत 14% घट झाली आहे. यासह या योजनेवरील सरकारचा खर्च देखील 57,000 कोटी रुपयांपर्यंत कमी होणे अपेक्षित आहे, जे 2022-23 मध्ये 58,274 कोटी रुपये होते. PM किसानसाठी सरकारने अंतरिम बजेटमध्ये 2024-25 या वर्षासाठी 60,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आधार कार्डद्वारे बनावट लाभार्थ्यांची ओळख पटल्यामुळे ही संख्या कमी झाल्याचे केंद्र सरकारने संसदेत सांगितलेले आहे. तर पंजाबमध्ये लाभार्थ्यांची संख्या सर्वाधिक 45% कमी झाली आहे. राजस्थानमध्ये लाभार्थी 15% कमी झाले आहेत. तर आता शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेचा लाभ मध्यस्थांना मिळू नये यासाठी योजनेची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपात करण्यात आलेली आहे. तर आता पाहायला गेलं राज्यनिहाय लाभार्थ्यांची घट होण्याचे प्रमाण पंजाब येथे 17.8% 2022-23 मध्ये होते, तर आता 9.34 ते 45.3% असं दाखवत आहे. गव्हाच्या साठ्याची मर्यादा आली निम्म्यावर, किमतीत वाढ रोखण्याचे मोठे पाऊल. गहू साठा मर्यादा पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक.
गव्हाच्या किमतीत होणारी वाढ रोखण्यासाठी केंद्र सरकारने घाऊक विक्रेते, मोठे किरकोळ विक्रेते आणि प्रक्रिया करण्यासाठी गव्हाचा साठा जे आहे ते मर्यादित रोखण्याचे नियम कडक केले आहेत. अन्न मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार व्यापारी आणि घाऊक विक्रेत्यांना आता 1000 टनाऐवजी 500 टनापर्यंत गव्हाचा साठा ठेवण्याची परवानगी आहे. सलग दुसऱ्या दिवशी विदर्भात गारपिटीचा तडाखा, बळीराजा चिंतेत. अवकाळी पावसाने विदर्भाला सलग दुसऱ्या दिवशी अक्षरशः झोडपून काढले आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे विदर्भातील शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात रविवारी पुन्हा एकदा पाऊस आणि गारपिटीने हजेरी लावली आहे. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यात पावसाने झोडपून काढलेले आहे. तर वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील बहुतांश ठिकाणी बोरच्या आकाराचा गारा पडत असल्याची माहिती समोर आलेली आहे व या अवकाळी पावसाने पुन्हा शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ होणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तर वर्धा जिल्ह्यातील 25 गावांना गारपिटीचा मोठ्या प्रमाणात तडाखा बसलेला आहे. हंगाम लांबण्याने ऊसतोड मजुरांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू. ऊसतोड मजुरांकडून साखर कारखान्याच्या गाळपास ऊस शेतकऱ्यांकडून काही रक्कम मागितल्यास थेट तक्रार करावी असा आदेश साखर आयुक्तांनी जाहीर केला आहे. पण पैसे दिल्याशिवाय ऊसाला कोयता लावला जात नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे लूट होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर चला पाहूयात शेअर मार्केट बाबत मोठी बातमी. स्टॉक मार्केट बाबत जर बातमी पाहायला गेलास तर MPI कडून फेब्रुवारीमध्ये कर्ज बाजारात 15,000 कोटींची गुंतवणूक, चार कंपन्यांच्या बाजार मूल्यात 2.18 लाख कोटी वाढला. महागाई दर IPI वर बाजाराची दिशा ठरेल, विश्लेषकांचे म्हणणे. तर गेल्या आठवड्यात आघाडीच्या 10 कंपन्यांपैकी चार कंपन्यांच्या बाजार मूल्यात 2.18 लाख कोटी रुपयांची भर घातली गेली. त्यामध्ये लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचा सर्वाधिक लाभ झालेला आहे.